आज छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्ह्यातील व सर्व तालुक्यातील शिव पानंद शेत रस्ता चळवळ छत्रपती संभाजीनगरच्या वतीने व शेतकऱ्यांच्या रस्त्याच्या वतीने निवेदन देताना माननीय उपजिल्हाधिकारी जनार्दन रामकृष्ण विधाते साहेब.
नुसार प्रत्येक रस्त्याला गावातल्या क्रमांक द्यायचा, त्याच्यानंतर त्याची मोजणी करायची, त्याची नुसतं तेवढंच न करून तहसीलदार जे आदेश देतात विविध कायद्याअंतर्गत, मामलेदार कोर्ट ॲक्ट असेल, त्याच्यानंतर महसूल अधिनियम आहे, याच्यानुसार जे रस्त्याचे आदेश देतात ते सुद्धा सातबाऱ्याला नोंदी घ्यायला पहिले टाळाटाळ करायचे लोक. तर शासनानं आता आदेश दिलेला आहे की याच्या सगळ्या नोंदी घ्या, जेणेकरून वाद झाला उद्या आपण एखादी तक्रार पोलीस स्टेशनला दिली तर पोलीस म्हणतात की नोंदच नाही. तर तुमची हे जिल्हाध्यक्ष भाजपचे ते तेच घेऊन त्यांची आमची सगळ्यांची एकच भावना आहे.
नमस्कार.
फक्त माझे आपल्याला एक विनंती राहील, सगळी जबाबदारी शासनाच्या खांद्यावर न टाकता आपण जी गाव पातळीवर जी कमिटी आहे, गावागावात जे लोक येणार आहेत, पोलीस पाटील असतील, सरपंच असतील, या सर्वांनी, कारण हे शेवटी आपल्या गावासाठी आहे.
नमस्कार.
नमस्कार. मी चंद मी चंदन बेडवाळ, खुलताबाद तालुका पिंपरी गावातून छत्रपती संभाजीनगर जिल्हा अधिकारी कार्यालय येथे सर्व संपूर्ण जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधव इथं जमा झालेले आहे.
आपला परिचय सांगा.
त्यांची एकच विषय आहे का जो बऱ्याच वर्षापासून जशी शेती आहे भारत देशामध्ये तेव्हापासून सर्वांची एकच अ, त्रुटी आहे की शेतीला रस्ता मिळाला पाहिजे, शेतमालाला भाव मिळाला पाहिजे, शेतातला जो पिकलेला अन्न आहे तो मार्केटमध्ये गेला पाहिजे आणि तो कधी जाणार, त्याच्या त्याला रस्ता पाहिजे. रस्ता नाही तर शेतीच्या मालाला काही भाव पण नाही आणि शेतीला किंमत पण नाही. तर सर्वांनी जे शेतकरी बांधव इथं जमा झालेले आहे, फार त्रासदायक अशी स्थिती गंभीर झालेली आहे, तर त्यांना रस्ता नाही. जिथं रस्ता आहे त्याच्या बाजूचा जो शेतकरी आहे तो त्यांना जाऊ देत नाही. अशा बरेच प्रश्नावर शेतकरी त्रासलेला आहे. तो मार्गी लागण्यासाठी येत्या एकोणतीस ऑगस्टला माननीय बावनकुळे साहेबांनी जो जी आर काढलेला आहे त्या जी आराच्या आदेशानुसार सर्व अ, महाराष्ट्रभर रस्ते अ, सुरळीतपणे निकाली लागावे आणि आम्ही साहेबांकडं जे आपले कलेक्टर साहेब आहे महसूल विभागाचे त्यांच्याकडे आमची मागणी होती, निवेदन होते की तुम्ही जे जी आर आलेला आहे त्या जी आरानुसार प्रत्येक तहसील कार्यालय, ग्रामपंचायत, मंडळ अधिकारी, तलाठी साहेब सर्वांकडे आमची मागणीपत्र द्यावे की ज्या ज्या शेतकऱ्यांचे रस्ते.